शौर्य काय तर औरंगजेब महाराष्ट्रात बाहेर होऊ शकला नाही आणि अखेरीस त्याला मृत्यूही याच भूमीत आला म्हणजे विजयश्री घेऊन तो दुर्दीच्या सल्तनत मध्ये गेला असता तर गोष्ट वेगळी पण ते त्याच्या पराभवाच प्रतीक आहे ती कबर त्याच्या पराभवाची कबर आहे उद्या ही कबर काढल्यानंतर तुम्ही काय सांगाल औरंगजेब कुठे मिला काबुलमध्ये लाहोर मध्ये म्हणजे साधा इतिहास सांगायचा झाला तर हिटलरच घर आणि हिटलरच मृत्यूच ठिकाण हे आजही युरोपमध्ये ऑस्ट्रिया वगैरे मध्ये आहे तो पण नराधमच होता तो नरभक्षकच होता पण ते बघण्यासाठी म्हणून आज लाखोनी पर्यटक त्याच्या घराकडे जातात त्याचं घर बघतात तो काय त्याचं कौतुक करण्यासाठी नाही तर हा नराधा राहत कसा होता हा राहत कुठे होता हे सगळं बघत असतात इतिहासामध्ये काही दाखले असे असतात जे त्या माणसाचं चारित्र्य त्याची विकृती दाखवतात असा इतिहास बदलता येत नाही तुम्हाला आज बरं वाटत काय आणि कबर खोदणार म्हणजे काय करणार कबर असते काय खबर म्हणजे काय असते ज्या वेळेस औरंगाबाद म्हणजे सतराशे आठ साली जेव्हा औरंगजेब मृत्युमुख्य पडला त्याच्या मृत्यूनंतर एक सहा फुटाचा खड्डा खणला गेला म्हणजे जो खंडला जातो त्याच्यात त्याचं प्रेत टाकण्यात आलं त्याच्यावरती माती टाकण्यात आली उजवण्यात आली आता तुम्हाला ती उद्ध्वस्त करायची म्हणजे करायचंय काय त्याचं उत्खनन करून त्याची काय राहिलेला अवशेष असतील आहेत की नाही ते पण आता सांगता येत नाही तीनशे साडेतीनशे वर्ष होत आली मी काय करणार त्याच ती माती घेणार आणि ती माती बाहेर टाकणार ती माती महाराष्ट्राचीच माती आहे इथलीच लाल माती आहे ती पण मग आजूबाजूला येणार एक, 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 एक खर्च होतात त्याबद्दल ते सौंदर्यकरण करू नका करा त्याच्याबद्दलचा प्रश्न नाही प्रश्न कबरीच आहे ते सोडून टाका ना एकदाचा विषय संपूर्ण टाका ते दररोज तेच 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 औरंगजेब औरंगजेब औरंगजेबावरती बलात्कार होतोय दररोज मर्डर होत आहेत ऑनर किलिंग होत आहेत परज परजातीय विवाह केला म्हणून तुकडे तुकडे झाले आहेत लोकांचे मागच्या आठ दिवसामध्ये दररोज एक हत्या होते असं असेल की महाराष्ट्रामध्ये नद्या वाहत आहेत पाणी खूप आहे कापसाला भाव आहे सोयाबीनला भाव नोकऱ्या मिळत आहेत सगळ्यांचे पगार वाढत आहेत आणि आता एकच विषय औरंगजेब पेंडिंग आहेत आणि त्या विषयांकडे तुम्ही लक्ष देऊ नका तुम्ही फक्त औरंगजेबाकडे लक्ष द्या हे टार्गेट आहे मार्केट ऑनर किलिंग गेल्या तीन महिन्यामध्ये जवळपास नऊ ऑनर किलिंग ते त्याच्याकडे कोणाचं लक्ष का की महाराष्ट्रातला जातीय वाद कुठल्या कुठल्या लेवलला चाललाय मी आता बोललो म्हणून हा प्रश्न उभा राहिला महाराष्ट्रामध्ये अतिशय निर्घुण पद्धतीने आंतरजातीय विवाह केलेल्या पोरांना मारून टाकण्यात आलेला आहे पोलिसांनी एक केस लपवण्याचाही प्रयत्न केला आहे मी विधानसभेत तो विषय काढणार आहे पण महाराष्ट्रातली सामाजिक अस्वस्थतेकडे कडे बघा काही ना महिन्यांपूर्वी ओबीसी विरुद्ध मराठा पेटत होतं आता हे ऑनर किरिंगमुळे अनेक जातींमध्ये संघर्ष उभा राहिला आणि त्याच्याकडे लक्ष देऊया आपण औरंगजेबची कबर असली काय नसली काय काही फरक पडत नाही तुम्ही इतिहासातनं औरंगजेबाला काढू शकत नाही औरंगजेबला काढलं तर तुम्ही शिंदे शिवाजी महाराजांना समजवू शकत नाही उद्या रामायणात रावण काढा आणि राम मला समजवून सांगा महाभारतात कौरव काढा आणि तुम्ही मला पांडव समजून सांगा तुम्ही महाभारत समजून सांगा असे क्रूर कर्म असतात म्हणून माझा हिरो माझा माणूस हिरो होतो शिवाजी महाराजांचं शौर्य त्यांचं चालाखी त्यांचं एकंदर चारित्र्य हे कशामुळे मोठ होत तर ज्या पद्धतीने हुशारीनी त्यांनी अफजलखानाला झोपवला ज्या पद्धतीने त्यानं औरंगजेबांना रोखू औरंगजेबला रोखून धरला सगळं शिवाजी महाराजांचं शौर्य दाखवण्यासाठी आपल्याला दोन तुम्हाला अफजल खान उभा करावा लागेल ना अफजल खान मेला कुठे असं तुम्ही काय सांगणार कुठे मेला म्हणजे माझ्या माझ्या म्हणजे कक्षाच्या बाहेर आहे आहेत काय काय इथल्या लढाईत तरी मला दिसत नाही आणखीन एक मागणी छत्रपती शिवाजी करावा अशी मागणी त्याच्यावरती बोट अर्थ उरलेला नाहीये हे काय आज घडलेलं नाही आहे ज्ञानेश्वर माऊलीला माऊली म्हणू नका अशी मागणी पण पुढे येण्याची शक्यता आहे अठरा वर्ष मी मध्ये पगार देतो असं सांगून त्या शिक्षकाला कामावर काढून टाकल्यामुळे त्या शिक्षकाने आत्महत्या केली बिना अनुदानाची शाळा आहे आणि बीडमध्ये आणि ते आणि दोघंही एकाच समाजातले प्रकरण म्हणजे पुन्हा विनानुदानित कुठला महत्वाचा आहे कारण यावेळेला शिक्षकांना कुठल्याही पद्धतीच सरकारचं संरक्षणच नाही ना, ना। सरकारची काही भीतीच नाही आणि तुम्हाला माहिती आहे का त्या केस मध्ये पोलिसांनी केसच घेतलेला आतापर्यंत पोलिसांनी केसच ते गावाच्या गावातल्या लोकांनी सांगितले की नाही आम्ही मिटवून घेतो त्या गरीब माणसांनी श्रावणी नावाच्या आपल्या पोरीला पत्र लिहिलेलं आहे ते पत्र वाजल्यानंतर कुठल्याही ज्याला हृदय अशा कुठल्याही पुरुष ते पत्र वाचल्यावर पण संवेदनशीलता विसरलेली माणसं झालेलं होती पोलिसांनी गुन्हाच घेतला नाही त्यांनी जर नावं लिहिली आहेत की ले ले ही माणसं माझ्या मृत्यूस कारणीभूत आहेत त्यांना अटक करायला पाहिजे होते कोण आहेत माहित नाही बाबा सगळी आता बीड मध्ये सगळीच माणसं मोठी आहेत त्याच्यामुळे कोण कोणाचं काय असेल काही सांगता येत नाही पण वाईट ह्या गोष्टीचं की यंत्रणा काय करते तुम्हाला जर त्या माणसाने पत्र लिहिलंय की मी त्यांच्याकडे वारंवार सांगू तो मला पगार द्या आणि मला त्यांनी सांगितलं की आता तुझं तू तू जीव देऊन टाक म्हणजे मग दुसरा मला शिक्षक घेता येईल आणि त्याच्यानंतर तो त्या पोरीला म्हणतो की मिठा मला माफ कर एक जेव्हा बाप, बाप असे असे शब्द लिहितो पोरीला त्या पोरीची मानसिक अवस्था आणि त्या बापाच्या मानसिक अवस्थेची आपण विचार केलेलाच नाही किती हातात पडल्यानंतर त्या पोरीने काय विचार केला असेल ते किती वेदनादायी शब्द आहेत की बाळा मला माफ कर मी दोषी आहे मी तुला न्याय देऊ शकलो नाही एखाद्या पोरीला मरताना बाप असं लिहून जातो तर त्याच्यावरतीही आपलं हे अडणार नसेल काय बोलायचं आहे मला कोणाचाही मुंडे नाही तुंडे नाही फुंडे नाही प्रश्न संवेदनाचा हे पत्र वाचल्यानंतर संवेदनांचा सा पोलिसांचही हृदय हलवणार नसेल आणि महाराष्ट्राच्या जनतेला वाईट वाटणार नसेल तर मग धन्य आहे अजून काय बोलायचं काय करणार इथं आपण बोंबळणार पोलीस काय करणार आहेत संतोष सूर्यवंशी मेला त्याची आई दररोज रडते काय केलं पण संतोष सूर्यवंशीच काय केलं काय एका पोलिसावर तरी कारवाई झाली का मेला गेला संपला त्याच्या आईला रडण्यासाठी आता त्याचा फोटो समोर ठेवलेला आहे आई दररोज बघून रडते काय नाही त्याला न्याय नाही आवाजच सुट्या असतो समोर समोर बोलताय काय असताना आम्हाला पाठवलं द्या तुम्हाला मुक्तمنت करतो असं वंदना केल्या जात समोर ब्रह्मदेवाला सही देसर पक्ष औरंगजेबाच्या विचारावर चालतो त्यांना फोन उचलल्यावर जय शिवराय बोलू नये असं बोलतात कोणाचाही पक्ष कोणाच्याही काशावर चालतो हे कोणाकडनं समजण्या इतकी महाराष्ट्राला गरज राहिलेली नाही औरंगजेब हा काय कोणाचा नातेवाईक नाही औरंगजेबाची गाणारा माणूस महाराष्ट्रात पैताच झालेला नाही पण तुम्हाला मात्र औरंगजेबाशिवाय पर्याय राहिलेला नाही तुम्हाला टीव्हीवर चमकायचं असेल तर औरंगजेबाचं नाव घेतलं नाही तुम्हाला कोणी विचारणार नाही तुमच्याकडे वैचारिक आधार राहिलेला नाही तुम्ही वैचारिक बोलू शकत नाही म्हणून तुम्हाला कोंबडी लागते तुम्हाला बकरा लागतो तुम्हाला औरंगजेब लागतो औरंगजेब हा महाराष्ट्राचा मुख्य विषय होऊच शकत नाही महाराष्ट्राचा पुढचे हजार वर्ष विषय असेल तो फक्त शिवाजी महाराज आणि माझा असा आरोप आहे की महाराजांचं उंची कमी करण्यासाठी सोलापूरकर बोलतो तो कोरटकर बोलतो त्यांना कोणी काही बोलत नाही आणि मात्र हे विषय काढून अख्ख्या महाराष्ट्राचं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न केला जो मला कौतुक वाटतं महाराष्ट्राचं परवा रात्री राजापूर मध्ये जा एक दरगा जाळण्याचा प्रयत्न झाला त्या दरग्यामध्ये आग दिसल्यानंतर धावत गेले ते गावातले सगळे हिंदू मुसलमान गेलेच नाहीत की नको लपड नको आणि त्यांनी जाऊन आग विच माझ्या नाव पडे त्या सगळ्यांची गोपाळ गोंडल प्रकाश कातकर राजू काशीकर पोलीस पाटील कारशिंगे या सगळ्यांनी जाऊन ती आग विजवली तो दर्ग्याच नाव आहे शेख सुलेमान दर्गा गुजराल राजापूर हे राजापूर मधला दर्गा आहे त्याला अज्ञात इस्माननी आग लावली काय केलं का पण त्याच्यात आग दिसली गावातले सगळे हिंदू त्या दर्ग्यावर धावत गेले आणि आग विजवले हा महाराष्ट्र येऊ वाटोळ करू नका त्या महाराष्ट्राचं म्हणजे ठाणे महानगरपालिकेनं झालं पाच वर्ष असं अठरा लाखाचे टेंडर काढलेले आणि ते टेंडर आहे की फाईल्स लागलेली वाळवी काढण्यासाठी टेंडर आहे आपल्याकडे उंदरांना शोधायला माहिती ना हजारो रुपये केले तर हे या फाईल नेमक्या असतील कुठल्या असं तुम्हाला वाटतं ठाणे महानगरपालिका आहे काही जाणीवपूर्वक काही लपवण्यासाठी हा सगळा प्रकार असू शकतो का पाच वर्ष ऑडिट झालेलं नाही अजून याच्यावरती काय बोलणार तुम्ही पाच वर्ष वाळवी नाही पार सडून गेल्या फायली जागेवरच नाही तो ऑडिट करायला फायली जागेवरच नाही के काम केलेलीच नाही बिल काढली गेली कुठला अकाउंटंट कुठलं ऑडिट ही सगळं मिलीजुली बघत आहे पाच वर्ष एका संस्थेचं ऑडिट होत नाही आणि सरकार शांत बसलेलं आहे हा काय तुमचा पैसा नाही आहे आर गोर गरीब ठाणेकरांच्या टॅक्स मधन काढलेला पैसा आहे सरकारनी विशेष अनुदान म्हणून पाठवलेला पैसा आहे आणि त्याचा जर हिशोब लागत नसेल तर आमच्या सारख्या लोकप्रतिनिधींना लाज वाटायला पाहिजे लाज आम्ही इथे जबाबदारीने येतो महाराष्ट्रातल्या लोकांच्या सगळ्या ह्याची रक्षण करण्यासाठी त्यांचा पैसा असो त्यांची इज्जत असो त्यांची इबरत असो पाच वर्ष ऑडिटच नाही रिझल्ट काय महाराष्ट्र दोनशे चाळीस जण निवडून आले आम्हाला लोकांनी निवडून दिले आम्ही पाच वर्ष नाही केलं ऑडिट तरी लोकांनी आम्हाला निवडून दिलंय मी सांगितलं ना उत्तर आम्हाला लोकांनी निवडून दिले दोनशे चाळीस जण आहोत ठीक आहे मग खाल्ला हजार कोटी रुपये तुमचं काय केलं आम्हाला लोकांनी निवडून दिलंय मराठी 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 अच्छी लगी हो तो हमारी वीडियो को लाइक करें शेयर करें व हमारे चैनल को सब्सक्राइब कर आइकन को दबाना ना भूलें